आता हे तुमच्या मागे जी माणसं आहेत ना, अख्खं गाव आहे.
हो.
समाधान वाटते आज सगळं गाव आलं आहे तुमच्यासोबत?
खूप समाधान वाटतंय, कारण की या 2 दिवसामध्ये जे काही घडलं ते बाकीच्यांसाठी खूप शॉकिंग होतं, पण माझ्यासाठी हे खूप जास्त आल्हाददायक आहे आणि माझ्यासाठी हे पॉझिटिव्ह आहे. कारण की आता मी कालपासनं जेव्हा बाहेर फिरते आहे, म्हणजे फॉर्म भरताना म्हणा किंवा इतरही जेव्हा फिरते तेव्हा मला खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतो आहे की अगं सीट लागली गं तुझी. हे झालं आहे कारण की गाववाले माझ्याबरोबर आलेत. आणि आता ही लढाई आहे ही नगरपालिकेची म्हणा किंवा नगरसेवकाची म्हणा, हे लांब राहिलं. आता ही लढाई आहे स्थानिकांची, स्थानिकांच्या अस्तित्वाची, की बाहेरून कोणीतरी येणार आणि आपल्यावर राज्य करणार हे आम्हाला मान्य नाही आहे. आणि माझ्याबरोबर गाव माझ्याबरोबर आहे, त्याच्यामुळे आता लढाई जिंकली आहे, अर्धी काय जवळजवळ पूर्ण लढाई जिंकले. फक्त जे आम्ही साकार करण्याचा प्रयत्न करतो आहे ते आम्हाला 3 तारखेला साकार करताना दाखवायचं आहे.
अतिशय वाईट अनुभव या सगळ्यांना मागच्या नगरसेविकेचा आलेला आहे. तुम्ही देखील उद्या काळात तुम्हाला शुभेच्छा, तुम्ही व्हावात, तसा अनुभव यांना अजिबात तो येणार नाही.
अजिबातच येणार नाही, कारण की गावापेक्षा एक 2च पावलं लांब मी राहते आशियानामध्ये, त्याच्यामुळे मी रिचेबल आहे. माझा स्वतःचा एक व्यवसाय आहे, त्याच्यामुळे मी लोकांमध्ये वाढलेली आहे, अगदी हलाखीच्या परिस्थितीतून वरती आलेली आहे, त्याच्यामुळे पैशाची किंमत आहे आणि नागरिकांना जे काही सुविधा लागतात, मूलभूत लागतात किंवा ज्या काही अडीअडचणी असतात ते मात करणं हे आपलंच तर काम आहे, ते त्याच्यासाठी आपण लढतोय. आणि त्याच्या आम्हाला ज्या संधी नाही मिळाल्या की नगरसेवक असून आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचता नाही आलं, तर मी ते करणारच नाही, कारण की मला त्याच्यातनं बऱ्याचदा नुकसान झालं आहे, त्याच्यामुळे मी हे करणार नाही कधीच. आणि मला गाववाल्यांचा पाठिंबा आहे, तर 5 वर्ष मी त्यांच्या पाठीशी, म्हणजे मी एवढी मोठी नाही की मी त्यांच्या पाठीशी उभी राहते, पण त्यांच्या बरोबरीने आणि त्यांचा हात धरून चालीन याची मी खात्री देते.
अक्षय, तुम्ही बोलाय ह्यावेळी काय वाटतंय?
पैसे ते.
एक शहर प्रमुख तुमच्या समोर आहे, तगडी लढत आहे, काय काय आता इतकं सगळं गाव तर सोबत आलेलं आहे.
हो हो. नाही, त्याचं आव्हान मी पेललेलं आहे. आता ॲक्च्युली अख्खं गाव एक बाजूला आलेलं आहे आणि ते एका बाजूला गेले. तर गाव माझ्याबरोबर असल्यामुळे, शोयलाताई माझ्याबरोबर असल्यामुळे आमचा विजय निश्चित होईल असं आम्हाला वाटतं.
ह्या सगळ्या आता इतकं सगळ्या तुम्ही सगळी कथा सगळी ऐकली, आता काय वाटतं कधी कधी कार्यकर्ता म्हणून एक व्यथित होता माणूस.
हो हो, सगळे ऐकले. नाही, बरोबर आहे. त्यांनी असं वागायला नाही पाहिजे. प्रत्येकाला विश्वासात घेऊन त्यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं. त्यांचं सात्वन करून काहीतरी पक्षात काहीतरी स्थान द्यायला पाहिजे, पण त्यांनी तसं केलेलं नाही.
एक सुशिक्षित वार्ड आहे हा सगळा, तुम्ही सगळे इतक्या आता इतकी वर्ष इथं राहताय, काय सांगायला सगळ्या लोकांना?
हो हो, सगळं सुशिक्षित.
मिसगाईड करण्याचा खूप प्रयत्न होतो म्हणून बोललो.
हो हो. मी ते सर्वांना तेच सांगतो, अख्ख्या आम्ही गावाला जसं घेऊन बरोबर चाललो तसं अख्ख्या वार्डाला आम्ही बरोबर घेऊन चालणार हे सांगतो. सगळे सुशिक्षित लोक आहेत, ते आम्हाला सहकार्य करणार. शोलाताई झाले, मी झाले, वरचे सुनील पाटील झाले, सगळे आम्हाला सहकार्य करणार.
तिसऱ्यांदा लढताय, म्हणजे अपेक्षा आहे यावेळी ताकद विजय मिळेल.
हो हो. हो हो, पूर्ण ताकदीने उतरलेलो आम्ही. हो हो हो.
ओके. अजून?